मित्रांनो, आज आपण जे आहे सोयाबीनच्या आपल्या प्लांटमध्ये आलेलो आहे आणि दुसरी फवारणी करून आपल्या आता 8च दिवस झालेले आहे. मागच्या वेळेला एकदम बारीक अशी कडी होती आणि आता आता आपण बघू शकतो की जे आहे तर फुलाचे जे प्रमाण आहे आता तर ते अगदी आपल्याला कमी असलेलं दिसतं. आणि आता माल आपण बघू शकतो की छान आता ह्या परिपक्व अवस्थेत आहे. जे पांढरी माशी म्हणतो आपण किंवा जो तर ते प्रमाण आता 1-2 ठिकाणीच मला दिसलं. परंतु आताची जी परिस्थिती आहे तर याला तिसऱ्या फवारणीची गरज आहे का? आणि याचं जे आहे हे अजितचं मित्रांनो बियाणं हे टाकलेलं आहे, 2 बॅग टाकल्या होत्या, त्या साईडला कोहिनूर आहे. आणि आज आपण परिस्थिती बघू शकतो की फुलं जे आहे फक्त या ठिकाणी आपण जसं की इथे 2 आणि हे जवळपास 3 ते 4% फुलं सध्या बाकी आहे. आणि हा माल जे आहे सध्या तर तो हा शेंगा याला धरलेले आहेत आणि आता दाणे याचे पकण्याच्या अवस्थेत मित्रांनो आहे. सध्या पाऊस देखील छान असा झालेला आहे. तर आता याचं काय नियोजन, याला तिसऱ्या फवारीची गरज असेल का? काही ठिकाणी आपल्याला येलो मोझॅक हा दिसतो आहे, तिथे बघू शकतो आपण. म्हणजे 3% झाडाला तो त्याची पानं जी आहेत तर ते पिवळी आपल्याला पडायला सुरुवात झाली आहे. तर यावरती तर आता जी पानं पिवळी झालेली आहेत त्यावरती तर आपण काही करू शकत नाही, हे आपण इथं बघू शकतो या पद्धतीनं. परंतु याला रोखण्यासाठी काही उपाय आहेत का तर ते आपल्याला कमेंट करून निश्चित सांगा. हा येलो मोजाकच आहे मित्रांनो, परंतु प्लॉटमध्ये आपण बघू शकतो की तो काहीच ठिकाणी आहे, इथे आपल्याला कुठेच तो दिसत नाही आहे. तर ही होती छोटीशी अपडेट. धन्यवाद.